तुटलेल्या प्लास्टिकच्या खुर्चीपासून बनवली अशी वस्तू की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून कौतुक होत आहे. एका वडिलांनी आपल्या मुलीच्या प्रेमापोटी एका तुटलेल्या भंगारातल्या खुर्चीपासून एक अशी वस्तू बनवली की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचं कौतुक होत आहे. इंटरनेटवर एक व्हिडिओ रातोरात व्हायरल झालाय, ज्यामध्ये एका जुन्या तुटलेल्या फायबरच्या खुर्चीला भंगारात न देता तिच्यापासून एक अशी वस्तू बनवली की जी पाहून लोकांनी अक्षरशः तोंडात बोटं घातली. एका वडिलांनी आपल्या मुलीच्या प्रेमापोटी तुटलेल्या खुर्चीपासून एक अशी वस्तू बनवली आहे की ज्यामुळे त्यांची मुलगी तर प्रचंड खुश झालीच, पण संपूर्ण महाराष्ट्रात हे वडील आता कौतुकाचा विषय बनले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा सुरू झाली जेव्हा भंगारात या खुर्चीला फक्त 10 रुपये मिळाले असतात आणि या 10 रुपयाच्या खुर्चीपासून 2000 रुपयाची वस्तू बनवली. तुम्ही कल्पना देखील करू शकत ना किती इतकी अनोखी वस्तू झालेली आहे. जर तुमच्या घरात एखादी जुनी तुटलेली फायबरची खुर्ची असेल आणि जी तुम्ही भंगारात देण्याचा विचार करत असाल तर थांबा, हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण तीच तुटलेली खुर्ची तुमचे हजारो रुपये कसे वाचू शकते, तुमच्या मुला मुलींच्या चेहऱ्यावर कसा आनंद आणू शकते, याचीच माहिती आज व्हिडिओमध्ये घेणार आहे. मग या महाराष्ट्रात व्हायरल झालेल्या व्हिडिओचं रहस्य नेमकं काय? एका वडिलांनी तुटलेल्या खुर्चीपासून आपल्या मुलीसाठी नेमकं असं काय बनवलं की ज्यामुळे त्यांची मुलगी खुश झाली, पण रातोरात हा व्हिडिओ व्हायरल झाला. जुनी खुर्ची भंगारात न देता तुम्ही देखील ही वस्तू कशी बनवू शकता, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू कशा बनवू शकता, चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. एका वडिलांनी आपल्या मुलीच्या प्रेमापोटी एका तुटलेल्या भंगारातल्या खुर्चीपासून एक अशी वस्तू बनवली की ज्यामुळे आज त्यांचं कौतुक होत आहे. जी तुटलेली खुर्ची आपण 10 रुपयाला भंगारात विकतो, त्याच खुर्चीपासून बनवलेली एक अनोखी वस्तू जिचा व्हिडिओ अक्षरशः व्हायरल झाला. तर ही गोष्ट आहे राजनची. एका छोट्याशा गावात राहणार एक सामान्य मध्यमवर्गीय माणूस, त्यांची पत्नी सुनीता, त्यांची 6 वर्षाची लाडकी लेक प्रिया, हेच त्यांचं जग होतं. घरात परिस्थिती जेमतेम होती, पण प्रेम आणि समाधानाला काही तोटा नव्हता. प्रिया त्यांची मुलगी अत्यंत हुशार आणि चंचल होती. प्रत्येक मुलीप्रमाणेच ती तिच्या बापांची परी होती. राजनसाठी प्रियाचा आनंद म्हणजे सर्वस्व होता. एके दिवशी संध्याकाळी प्रिया जवळच्या बागेतून खेळून घरी आली, पण तिचा चेहरा उतरलेला होता. जी मुलगी घरात येताच घरभर किलबिलाट करायची ती आज कोपऱ्यात बसली होती. राजननं तिला जवळ घेतलं, तिच्या डोक्यावरून हात फिरत विचारलं, काय झालं ग माझ्या सोन्या, काय एवढी शांत आहेस आज? प्रियाने आपल्या बाबांच्या डोळ्यात पाहिलं आणि निरागसपणे म्हणाली, बाबा, बागेत माझ्या सगळ्या मैत्रिणींकडे एक खेळणं आहे, एक अशी वस्तू आहे की तिच्यावर ते बसून खेळतात, खूप मज्जा करतात, पण फक्त माझ्याकडेच नाहीये. तुम्ही ती वस्तू मला घेऊन या, जास्त नाही, तिला जास्त पैसे लागत नाही, तुम्ही माझ्यासाठी ती वस्तू घेऊन या. हे ऐकून राजांच्या काळजात चर झालं. वस्तूची किंमत 1000 रुपये होती. ही रक्कम त्यांच्यासाठी खूप मोठी होती. महिन्याचा खर्च भागून एवढे पैसे शिल्लक राहत नव्हते. त्याने हसवण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाला, हो बाळा, घेऊया हं, बाबा तुझ्यासाठी सगळं काही आणणार आहे. असं बोलताना त्यांच्या आवाजात आतल्या आत कुठेतरी एक दुःख होतं.
त्यांनी त्यांच्या मुलीची त्यांना जे खेळणं आणायचं होतं ते खेळणं नेमकं काय होतं, त्या खुर्चीपासून ते खेळणं त्यांनी कसं बनवलं, त्या मुलीच्या चेहऱ्यावर हास्य कसं आणलं, हा प्रवास आता खरा इथून सुरू होणार होता. या कहाणीला, या जुगाडाला आता खरी इथून सुरुवात होती. त्या रात्री त्या मुलीच्या वडिलांना झोप आली नाही. प्रियाचा उदास चेहरा त्यांना डोळ्यासमोर येत होता. मी कसा बाप आहे जो माझ्या मुलीची इच्छा पूर्ण करू शकत नाही. त्यांचा विचार त्यांना आतून पोखरत होता आणि म्हणतात ना, गरज ही शोधाची जननी असते आणि अगदी तसंच घडलं होतं. त्या रात्री त्यांचं लक्ष कोपऱ्यात पडलेल्या एका तुटक्या काळ्या रंगाच्या खुर्चीकडे गेलं. काही दिवसापासून लहान मुलांच्या खेळण्यात त्या खुर्चीचा एक पाय तुटला होता आणि त्यांची पत्नी नेहमी म्हणायची की भंगारवाला आला तर 10-20 रुपयाला ही खुर्ची आपण विकून टाकू. पण त्यांना सकाळीच त्यांच्या मुलीने जे खेळणं मागितलं होतं, जी वस्तू मागितली होती, त्यांच्या डोक्यात आता कल्पना सुचली होती. याच एक पाय मोडलेल्या खुर्चीपासून ते ते खेळणं बनवणार होते, जिची किंमत 1000-2000 रुपये होते. 10 रुपये किमतीच्या तुटक्या वस्तूपासून, तुटक्या खुर्चीपासून ती अनोखी वस्तू ते बनवणार होते. डोक्यामध्ये प्लॅन शिजत होता. त्यांचं लक्ष त्या काळ्या रंगाच्या खुर्चीकडे गेलं. काही दिवसापासून लहान मुलांकडून ही खुर्ची तुटली होती, ती आडगळीत पडून होती. राजन विचार करत होते की उद्या भंगारवाला आला की 10-20 रुपयाला देऊन टाकू. पण त्या खुर्चीकडे ते निराश नजरेने पाहत होते आणि अचानक अचानक त्यांच्या डोक्यात एक विचार चमकला. जणू काही त्या तुटलेल्या खुर्चीनेच त्यांना त्यांच्या समस्येचं उत्तर दिलं होतं. त्यांनी त्या खुर्चीला उचललं. त्यांच्याकडे ते असं पाहू लागले की जणू ही तुटलेली खुर्ची नाही तर एखादा खजिना आहे. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळं तेज आलं होतं. त्यांनी ठरवलं ते काही विकणार नाही, ते काही विकत आणणार नाही, स्वतःच्या हाताने या तुटलेल्या खुर्चीपासून प्रियासाठी तिची आवडती वस्तू बनवणार आहे, जी पाहून जगातला सगळ्यात मोठा आनंद तिला होणार होता. राजननी ती खुर्ची उचलली. फक्त त्या खुर्चीपासून त्या मुलीसाठी ती एक वस्तू बनवणार होती की तिच्यामुळे त्या मुलीला प्रचंड आनंद होणार होता. त्या खुर्चीचा तुटलेला पाय धोकादायक होता. एक तर ती खुर्ची तीन पायावर उभी राहत नव्हती, पण मग त्या खुर्चीपासून ते असं काय बनवणार होते? त्या मुलीने असं काय मागितलं होतं? त्या खुर्चीकडे पाहून काय कल्पना सुचली होती की ज्यामुळे हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होणार होता? एका निरुपयोगी वस्तूचं एका सुंदर वस्तूमध्ये रूपांतर होणार होतं. आता सुरू होणार होता तो टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवण्याचा खरा प्रवास. एक असा प्रवास ज्यात एका बापाचं प्रेम, त्यांची कल्पकता आणि कष्ट पणाला लागणार होतं. त्यांचा घाम निघत होता, पण डोळ्यासमोर फक्त त्यांच्या मुलीचा हसरा चेहरा होता. तो प्रत्येक घाव त्या खुर्चीवर नाही तर आपल्या परिस्थितीवर घालत राहत. एका बापाच्या प्रेमाची अनोखी गोष्ट जिने एका टाकाऊ खुर्चीला एका सुंदर खेळण्यामध्ये बदललं होतं. त्यांनी आपला गुप्त प्रकल्प सुरू केला. सर्वात आधी त्यांनी ती तुटलेली खुर्ची बाहेर आणली आणि स्वतःशीच ते म्हणाले, या खुर्चीचा एक पाय तुटलाय, पण प्रियाच्या आनंदासाठी मला बाकीचे तीन पाय सुद्धा नको. त्यांनी काय केलं, घरामध्ये एक जुनं हॅक्सॉ ब्लेड होतं, एक ब्लेड घेतलं, त्या खुर्चीचे तिन्ही पाय कापायला सुरुवात केली. एक एक करून चारही पाय कापून वेगळे झाले. आता खुर्चीचा फक्त बसण्याचा आणि पाठीचा भाग उरला होता. जणू काही एखादी मोठी टोपली.
आता सगळ्यात महत्त्वाचं काम होतं की या जी खुर्ची आहे, तर या खुर्चीला आता ते दोरी बांधणार होते. आता दोरी बांधून ते खुर्चीचं काय बनवणार होते, आता हे तुम्हाला प्रश्न पडला असेल, तर ते या खुर्चीचा झोपाळा बनवणार होते. पहा, त्यांनी काय केलं, एक जुनी सळई घेतली, ती गॅसवर लाल होईपर्यंत गरम केली आणि अत्यंत काळजीपूर्वक खुर्चीच्या चारही कोपऱ्यावर समान अंतरावर छिद्र छिद्र पाडले. गरम सळई प्लास्टिकमध्ये लोण्यासारखी घुसत होती. आता राजन फक्त खुर्ची तोडत जोडत नव्हते, तर एका स्वप्नाला आकार देत होते. प्रियाने तिच्या मैत्रिणीकडे पाहिलं आणि बाबांकडे हट्ट धरला, तर त्या मुलीला पाहिजे होता झोपाळा. हो, तोच झोपाळा तिचे बाबा स्वतः हाताने बनवत होते त्या तुटलेल्या खुर्चीपासून. तुम्हाला विश्वास बसणार नाही, खुर्चीचा आकार आता झोपाळ्यासारखा झाला होता. त्याला चार होल किंवा चार छिद्र पाडले होते, पण ती आडगडीत पडून मळकट झाली होती. आता तुटलेल्या खुर्चीपासून झोपाळा कसा बांधणार हा प्रश्न तुम्हाला होता. पण त्यांनी काय केलं, ही खुर्ची फार खराब झाली होती. त्यांना पहिला प्रश्न असा वाटला, त्याला छिद्र पाडून झाले होते. त्यांनी काय केलं, ही खुर्ची स्वच्छ करण्याचा निर्णय घेतला, कारण की त्यांच्या परीचा झोपाळा सुंदर आणि स्वच्छ असायला हवा. त्यांनी बादलीत पाणी घेतलं, त्यामध्ये वॉशिंग पावडर टाकली, ब्रश घेऊन ती खुर्ची घासायला सुरुवात केली. ते ती खुर्ची अशी घासत होती की जणू तिची घाण नाही, तर आपल्या मुलीचा आनंद त्यातमधून बाहेर निघत होता. पाहता पाहता त्या मळकट खुर्चीचा रंग उजळू लागला. ती अक्षरशः चकाचक दिसायला लागली. आतून बाहेरून स्वच्छ धुतल्यानंतर त्यांनी ती खुर्ची वाळायला ठेवली. खुर्ची वाळल्यानंतर एक मजबूत नायलॉनची दोरी घेतली. अत्यंत कुशलतेने ती दोरी चार छिद्रांमधून ओवली आणि खालून देखील घेतली. सगळ्या बाजूनं दोऱ्या ओल्या होत्या आणि एक मजबूत कडी तयार केली. आता ती तुटलेली भंगारातली खुर्ची ओळखू येत नव्हती. तिच्या जागी एक सुंदर काळ्या रंगाचा सुरक्षित आणि मजबूत झोपाळा तयार झाला होता. आता राजनच्या चेहऱ्यावर समाधानाचं हसू होतं. त्याने फक्त झोपाळा बनवला नव्हता, तर आपल्या मुलीचं स्वप्न साकार केलं होतं. संध्याकाळ झाला. प्रिया घरी खेळून आली. राजन तिच्या जवळ गेले, तिच्या डोळ्यावर हात ठेवला आणि म्हणाले, चल बाळा, तुझ्यासाठी एक जादू आहे. ते तिला अंगणात घेऊन गेले. तिथे त्या आंब्याच्या झाडाला त्यांनी झोपाळा टांगला होता. त्याने प्रियाच्या डोळ्याहून हात काढला आणि म्हणाले, बघ, तुझा हा झोपाळा तुला आवडला का? प्रियानं डोळे उघडले आणि समोर आपल्या स्वप्नातला झोपाळा पाहून ती आश्चर्यचकित झाली. तिने डोळे आनंदाने चमकले. बाबा, हे माझ्यासाठी? ती अडखळत म्हणाली. राजनने होकारात ती मान हलवली. प्रिया धावत झोपाळ्याकडे गेली. राजननं तिला उचलून झोपाळ्यात बसवले, हलकासा झोका दिला. प्रियाच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून राजनचे डोळे पाणावले. तिने धावत जाऊन वडिलांना घट्ट मिठी मारली आणि म्हणे, बाबा, हा झोपाळा सगळ्यात सुंदर आहे. माझे बाबा जगात सगळ्यात चांगले आहे. आज तिच्या वडिलांनी एक अशी वस्तू बनवली नव्हती, तर मुलीचा विश्वास, तिचं प्रेम, जगातला सगळ्यात मोठा आनंद जिंकला होता. त्याने हा सगळा प्रवास मोबाईलमध्ये चित्रित केला आणि सुवर्णा निवात ब्लॉग या चॅनलवर हा व्हिडिओ टाकण्यात आलेला आहे आणि ज्याला काही तासांमध्येच लाखो लोकांनी पाहिलेला आहे. या व्हिडिओवर आज नेमके जुगाडांचे व्हिडिओ बनवले जातात, टाकाऊपासून वस्तू कशा बनवायच्या याविषयी माहिती दिली जाते. नक्कीच व्हिडिओची लिंक खाली देण्यात आली आहे, तुम्ही तो व्हिडिओ चेक करू शकता आणि नक्कीच या जुगाडाविषयी अजून माहिती घेऊ शकता. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. या वडिलांच्या कल्पकतेबद्दल, या जुगाडाबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब.